तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Hello hello hello.
आम्ही आता मुंबईत मस्तपैकी पास करून थांबले.
मस्त.
कुठलं हॉटेल आहे?
यदुवंशी ढाबा.
हा.
भारत बेंचच्या त्याच्यासमोर.
भारत शोरूम समोर यदुवंशी ढाबा इथे थांबले आणि घोडबंदरला जाम लागलेलं, 4 तास जाममध्ये गेलं. 6 वाजता मुंबईमध्ये एंट्री घातलेली, 10:30 वाजले आत्ता. आत्ता बाहेर जस्ट निघलोय आणि पुढे येऊन थांबले ढाब्यावर आणि झुणका भाकरी ते मस्तपैकी आणलेलं घरातनं. तिथं आता नाश्ता करायला लागले. ते आता नाश्ता होणारच नाही मला वाटतं, याचं पोट भरणार आहे पूर्ण, कारण की एका भाकरीतच आता आवड झाली मी तर. कालचा ब्लॉग कुठं संपला मलाच माहित नाही, कारण की मी काल गाडी चालवली चालली, कुठं झोपलो मलाच माहित नाही आणि गाडी मुंबईपर्यंत कसं आणली हे सुद्धा मला माहित नाही. आणि हे रिअल आहे, रिअल. इज्जत आहे, इज्जत. तर मित्रांनो, तिथं गाडी लावल्या बघा. आईला असं का होते मला काही कळत नाही. हा, आईला 2x setting आता का चालू होत नाही रे? तर मित्रांनो, आमच्या शेटजींचं ड्रायव्हिंग चालू आहे आता आणि आम्ही पोहोचलो आहे कामरेजच्या टोल नाक्याच्या अलीकडे. थोडं आहे सुरतच्या पलीकडे, कामरेजच्या टोल नाक्याच्या अलीकडे आणि आम्हाला पोहोचायला जरा वेळ लागणार आहे वडोदरा एक्सप्रेसला, कारण की जाम लागत आहे, रस्त्यात खड्डे पडले आहेत, बकाबक गाड्या आडवे मारायला लागल्या, त्यामुळं असं होत आहे. आणि मुंबई आम्ही केली 10 वाजता पार. वापीमध्ये लागलं जाम, घोडबंदरला लागलं जाम, त्यामुळं आम्ही इथं फसलोय जाम आणि इथं वडोदरा एक्सप्रेसला पोचायला जरा लागला वेळ. गाडीचं डिझेल गेलं जास्त. होय गो वादशाबास. मित्रांनो, विषय झालाय म्हणजे आईला हे असं का व्हायला लागले रे? हा, जाऊ दे. वा, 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 वा.
म्हणलो भावा, काय म्हणू शकतोस तू ब्लॉग मध्ये आपल्या या आज?
काय नाही, पावसाळ्यात चौकात चला.
ए, जरा दुसरं बोल काय तर. पावसाळ्याचा काय चला.
काय बोल?
झाले की आता.
काय नाही.
श्रीमान, श्रीमान सारखं, श्रीमान सारखं.
हा?
श्रीमान भाऊ सारखं.
श्रीमान काय बोल, काय बोल?
मेरे बच्चों के दिल में हेलीकॉप्टर, मेरी लल्लन टॉप, मेरी चुलबुल.
गर्दी किती तरी लागली तरी गुजरात लाईनच करायची. गेलेली गेली, काळी काळी साल्टी गेली तरी चालते हा.
पांढरी चालट कुठं आहे?
हा, पांढरी साल्टी नाही. बरोबर काय हर्षा, एक स्टोरी लावतो.
तर मित्रांनो, आम्ही थांबले फाउंटन हॉटेलला आणि शेटजी इथं खाली म्हणायला लवकर आणि पाऊस काय चालू नव्हता, काय नव्हता. आता जस्ट खाली येणार आहे तो पाण्यात बघू शकता पाऊस झालाय चालू. आणि जे बी फाउंटन हॉटेलला थांबले. इथं मी एकदा जेवलेलो आणि आता दुसऱ्यांदा थांबलोय. मल्हार शेठ आत्ता आल्यात आणि आता आपण जेवायला जायचं आहे. तसं आपल्याला राईस तर खायचं नाही, ओनली रोटी बिटी खायचे. आणि मल्हार शेठजी इथं 7472 गाडी नंबरचा फोटो काढून गेल्यात इन्स्टा आयडीचा. <laughs> अरे, वाचून डायरेक्ट इन्स्टा आयडी टाकी बादशाह.
अरे, लय मोठे आहे.
आता त्या ड्रायव्हर आईच्या गावात इन्स्टा आयडी मोठे त्या फोटो काढलाय. ड्रायव्हर मध्ये आज जेवायला लागलं वाटतं, जाऊन बघूया, काय विषय नाही. आणि चला, पाऊस तरी यायला लागलाय. साला ये बारिश का दिन में बहुत अड़चन होता है रे, साला पूरा जिंदगी चिक्कल में चला जाता है, बराबर ना? मित्रांनो, मस्तपैकी तोंड धुतलं जरा. कसं आहे, पाणी जिथं मिळेल तिथं तोंड फेसवॉशनं धुणे is available is very important. अरे, येते की तुला इंग्लिश? जाणार तो दुबईला जाणार.
नाही दिसना झालं रे, माझं तो दिसाले.
तर दाखवू.
हा.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आणि हर्षद दादा पोचलेले आहेत रात्रभर ड्रायव्हिंग करून मस्तपैकी सकाळ सकाळच्या मस्त अशा नजाऱ्यामध्ये. मालिया तर नाही, मालिया अजून माझ्यापासून एक 90 किलोमीटर आहे, 90-85 किलोमीटर आहे. आम्ही सध्या पोचलोय ध्रागंध्रा दा ध्रा ध्रा ध्रागंध्रा ध्रागंध्रा, ध्रागंध्रा, हा आत्ता ओके मध्ये झालं. ध्रागंध्रामध्ये पोहोचलोय आम्ही. आणि विषय म्हणजे रात्रभर आता जाम तर काय लागलं ना आपल्याला, हाय असं रनिंग चालूच आहे. पण आपण लय हळू आले, 60 70 60 70, लईत लय 50. आता सध्याला 60 आहे. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे मित्रांनो, पाऊस कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू. आणि आपण थोबडं दाखवू शकत नाही, कारण की विषय कसा आहे, रातभर गाडी चालवून झालेली तोंड आपले तेलकट, तेलकट म्हणजे तेलकट, लल्लन टॉप असा विषय झालेला आहे. त्यामुळं थोडं हॉटेलवर जरा थांबतो, जमलंच तर मालियालाच थांबणार, नाहीतर बघू अलीकडेच थांबतो, नाहीतर बघू चांगलं हॉटेल दिसलं तर थांबूया, नाहीतर डायरेक्ट मालिया. अजून तर काही टायमिंग नाही थांबायचं, अजून साधं 9:30 सुद्धा वाजले नाहीत, त्यामुळं थांबायचं टायमिंग नाही, त्यामुळं थांबायचं नाही. थांबलं की पप्पा कावत्यात थोबाड वरच्यावर असं आहे बघा. चला.
चटणी घालणार पाहिजे का?
तर मित्रांनो, आम्ही थांबलोय समोसा खायला. भावा, समोसा कसा आहे? क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी पण आहे, क्वांटिटी आहे थोडीफार.
नाही. हा, कॅमेरा लॉक होत ना, आत्ता लॉक झाला बघ. ती रिसेट सेटिंग केली ना, सगळं रिसेट झालं. ती फोटो बिटो मी सेटिंग केली ना, सगळं सगळं काहीच राहिलं नव्हतं, मग लॉक पण नव्हतं मोबाईलला, सगळं सगळी सेटिंग रिसेट. तर मित्रांनो, आपण आता इथं अंजारमध्ये आहे. गाडी मस्तपैकी खाली झालेली आहे. अरे, हे कोण आहे? हा. तुझ्याकडे आला रे चुकून कॅमेरा. असू दे बाबा, वाईट वाटून घेऊ नकोस. पहिला दुरुस्ती सारखं बायांगत. तर मित्रांनो, आता ही अंजारचा रोड आहे बघा. मार्केट म्हणजे कुठलं मार्केट आहे काय माहित नाही. बारीक असं कुठलं तर गणेश मार्केट सारखं गोडाऊन आहे. तुम्हाला तुम्हाला बाहेर दाखवतो. अरे गो, यो कोण आहे? व्हिडिओ उडवला डायरेक्ट, डायरेक्ट पहिलेच दिसला व्हिडिओ मध्ये. आईच्या गावात. तर आता इथं आपली गाडी खाली झालेली आहे. खाली म्हणजे 12 टन इथं खाली झाले. 12 टन भाडं पण घेतलं. आणि हे जरा आतल्या साईडला आहे, त्यामुळे यांनी माणसं पाडलेली नेला. आणि खाली करायचं काय, लगेच खाली झाली. आता मेन म्हणजे आपला अंजार नाही, आपलं मेन भुज आहे. तर भुजचं मार्केट तुम्हाला दाखवलं ते गेल्यावर. आणि आज तर काय खाली होत नाही, शक्यता कमी आहे. जाऊन पहिला इथं हलूया. त्यामुळं कसं आहे, गडबडीत व्हिडिओ केला नाही आणि जुनी पण व्हिडिओ आपली एडिट करायची होती, त्यामुळं व्हिडिओ करायचं माझ्या लक्षात नाही, असा विषय धरून चला. त्यामुळं इथं आता थांबून काय उपयोग नाही, लवकर भुजला जाईल तेवढं लवकर जाऊया आपण. चला.
तर मित्रांनो, सध्या अंजार सिटीमध्ये आहे आपण आणि आता इथे गाडी काढाली बाहेर. तसं म्हणला तर गर्दी आहे, गर्दी गर्दी खूप आहे.
शिफ्ट ठीक. दिवसभर इथं नो एंट्री असते.
दिवसभर इथं नो एंट्री असतात, तरी पण आपण एंट्रीमध्ये म्हणजे आज आलोय. आणि कसं आहे, साखरेची गाडी असल्यामुळे, धान्याची गाडी असल्यामुळे आपल्याला आज सोडतात. तर म्हणजे साखर, गहू, तांदूळ, डाळ असलं काहीतरी खायची वस्तू आहे त्यासाठी गाड्या आज सोडतात. बाकी तुम्ही पुढे बघू शकताय कसं आहे, म्हणजे सगळं फोर व्हीलर आणि टू व्हीलर आहे, बाकी कुठंच गाड्या नाही तिथं. आणि दिसायला म्हणजे सगळं बारकी गल्ली, रस्ता सगळं बारकं बारकं आहे, त्यातून आपण गाडी काढाले. आणि आपण जेव्हा गाड्या असं काढायला लागलोय.
बाई अशी म्हातारी मध्ये येतात आता, याला माहित नाही का मागं गाडी आल्या.
माशाल्लाह चाचू सरकार आहे तुम्ही.
असू दे, म्हाताऱ्याला मागं बघितला, म्हातारा जगलं पाहिजे.
तर सगळं पाहिजे.
<laughs> म्हातारा कुणीकडे कुणी आलतो असं करू नको हर्षा.
अरे पण आपण कुठे गेलं पाहिजे काय माहित.
ए अण्णा जाईल कुठं तर सिटीमध्ये, इकडे जाय विचार कोण, इकडे जाय सोड,
हा इकडे जाय बादशाह रे. मित्रांनो, गाडी बाहेर काढायला लागले, सगळी पुळी पुळी नुसतं टू व्हीलर वर करायला लागल्यात आणि सगळी माझ्याकडे बघायला लागल्यात. हे म्हणणार फोर व्हीलरच्या जागेत नाही, ह्यो सोळा टायर कुठनं घेऊन चाललाय. सगळा विषय वेगळा चाललाय.
जाऊ दे, बरोबर आहे.
वर वायरी बिरी मित्रांनो लय वार लागते. आणि विषय कसा माहितीये का, सगळे सिंगल रोड आहेत आणि इथं मी बसतोय ना, मला फक्त इथलंच दिसतंय, लेफ्ट साईडचा अंदाज मला लागत नाही. म्हणजे अंदाज लागतोय पण लेफ्ट साईडचं काही दिसून येत नाही, माणसं दिसत नाही, टू व्हीलर दिसत नाही, गाई बैल काय बसलेलं दिसत नाही रे.
इंदोर के बिंदे चालू आहे त्यांना माहित असेल,
हा, जे इंद्रगिरी चाललं त्यांना माहिती नाही सोडा. आणि आपले बेळगाव चालले त्यांना पण अडचण येते अशी, पण शक्यतो एवढी येत नाही.
पण एवढे नाही दिसते आपल्या बेळगावला दिसून येते लेफ्ट साईडला, आणि सगळं आणि खालचं दिसते महत्वाचं म्हणजे.
हा दिसून येते एवढं एवढं काय नाही. हा
आता मित्रांनो ही आहे ना एवढी एरिया, एवढ्या एरियातलं या गाडीला काही दिसून येत नाही इथून. काल इथे एक वॅगनर थांबली होती, मला इथलं काल दिसून आलं नाही, तो पुढे गेल्यावर मग मला त्या पुढच्या आरशामध्ये दिसलं.
असा विषय आहे. मुंबईत तर लय अडचण येते, त्यामुळे मुंबईत दोघं जागच पाहिजे. गर्दी नसली तर काय अडचण नाही, गर्दी असली की मग जरा तिथे बसायला लागते. कारण कसं आहे माहिती आहे का, टू व्हीलरवाले मुंबईत तर पाहिजेच नाही, तर त्यांना जर जागा मिळाली तर गाडीच्या खालनं पण घुसतील, काय सांगता येत नाही. त्यामुळं मग टू व्हीलरवाले आणि रिक्षावाले लय डेंजर, असा विषय आहे. आता इथं
गॅसवाला कुठं दिसतोय का बघ, इथंच बरोबर गॅस.
गॅसवाला मित्रांनो, आपल्याला संध्याकाळी आपल्याला मुक्काम आहे, त्यामुळे आपल्याला गॅस भरायला लागणार आहे.
हा
त्यामुळे आता इथे गॅस तर कुठं मिळून जाईल असं वाटत नाही मला, तरी पण प्रयत्न करूया आपण, काही विषय नाही.
नाही तर मग त्या पाण्यावाल्याकडे घेऊया.
आणि गाय बैल तर रस्त्यातच थांबतात, मोठा हॉर्न मारा बारका मारा, गाडी येऊ दे काय पण येऊ दे, सरकत नाही. पक्षा सरळ आहे ना रे
इकडे, हा इकडेच घे, इकडे इकडे.
हा लाल आहे लाल आहे.
तर मित्रांनो, आता आलोय बा अंजार सिटीच्या बाहेर. आता इथून डायरेक्ट भुज. आणि आता
आणि विषय कसा आहे, ते जर न्यायला आला नसता तर आम्ही पण हुडकून काढला असतं, परत रस्त्यात थांबलो असतो.
म्हणजे लोकेशन पाठवला त्यानं, लोकेशन पाठवायला पाहिजे होता. पण आपण कसं आहे मित्रांनो, कुठल्या कुठल्या रोडला एवढ्या तारा खाली आहेत आणि त्या ठिकाणी जर तुम्ही ही गाडी घातला तर 100% तुम्ही गाव वाल्यांच्या शिव्या खाणार.
हा हा, शिव्या खाणार ते खाणार, रस्त्यात थांबलं जाम होणार.
हा.
त्यापेक्षा कसं आहे माहितीये काय, दुकानवाल्यांनी पण जरा थोडाफार त्रास घ्यावा आणि आम्हाला न्यायला यावं अशी आमची इच्छा. म्हणजे गाडी चालवा म्हणत नाही आम्ही, कुठं रस्ता काय आहे, तारबीर कुठं आहे एवढं बघा, म्हणजे विषय सगळा संपून जातोय. आता आपण अंजार सिटीच्या बाहेर निघलोय. इम्रानचा फोन आलता, तो काय म्हटला गाडी आज खाली होत नाही, 2 डिलिव्हरी आहे.
इम्रान, इम्रान.
इम्रानच आहे रे त्याचं नाव, इरफान नाही भावा, कधी येऊन बघायचं इम्रान
<laughs> इरफान आहे, इम्रान आहे. हा. मला वाटलं ते येजार का बोलला काय बसू बसा पदार्थ इम्रान.
भावा, बसा बसा नाही, इम्रान नाही, इरफम म्हणते, इरफम इरफम म्हणते, इरफम इरफम त्याचा.
हा. हा. हा, इरफान इरफान. हा.
अरे भाई कुठं आलो आपण हे?
जाऊ दे स्टेट आता.
स्टेटच वाकडे तिकडे चालत नाही तुला,
होय. सेट शेतात चालली.
शेतात नाही, आपल्याला भुजला जायचंय बादशाह.
हा, जाऊ दे सेट.
असं करू नकोस, ऐसा मत करू मेरी जान
बघा मित्रांनो, आता आपण इथं आहे आणि यो रोड सेट यो यो इथं नवीन रोड आहे, अजून काम चालू आहे, याला काय टोल नाका नाही काही नाही.
भावा.
डायरेक्ट आपण असं भुजमध्ये जाणार.
अरे पण नेमकं आपण आलतो कुठं?
इकडून आलतो मागणं बघ त्या, बघ तिकडच्या तिकडच्या रोडनं आलतो.
कुठं आलतो?
होय, तू पण तेव्हा इकडून नाही गेलात ना भुजला?
अरे इकडून आलतो वाटतं रे आपण.
नाही नाही, इकडून आलो नाही.
आईच्या गावात मित्रांनो रस्तेच कळेन झाले, मुद्दाम नाही, आम्हाला खरी शपथ रस्ते कळेन झाले.
नाही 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 तर खाऊया काय, भूक लागलं रे.
No bro, only one Bhuj. हे भुजमध्ये तिथं आपण चौकात जाते, लेफ्ट साईडला पण मॅगी खाल्लेली चायनीज, ते खाऊया.
हा हा, चायनीज खाऊया म्हणजे लाईट खाऊया, परत आणि जेवण करूया. चिकन करूया वाटलं तर आणून.
चिकनला गॅस लागते बादशाह पहिला.
भरायचा गॅस आहे की त्या पाण्यावाल्याकडे गॅस?
कुठं आहे भावा? बरं झालं सांगितलं रे, तू सांगितलं पण बरं नाही, मला माहितच नव्हतं.
हा. होय.
भावा जगला पाहिजे बादशाह, इज्जत आहे तुला.
होय. चांगलं.
तुझं उपकार कसं फेडू या जन्मात मला काय कळेल झालं तरी पण.
होय. घे मग माझा अकाउंट नंबर आणि पैसे टाक.
हा, तुझा अकाउंट नंबर घेऊ काय?
हा. घे मग माझा अकाउंट नंबर आणि पैसे टाक. जावड बोक्या. <laughs>
अरे बादशाह, असं कितीतरी आली आणि कितीतरी गेली, पण आपल्याला फरक पडत नाही.
हा.
तर मित्रांनो, बाकी आपण ब्लॉग मध्ये सगळं आमचं सांगत बसतोय, आम्ही इथं आलो तिथे गेलो, बाकी तुमचं कधी काय विचारत नाही. तुम्ही कसं काय आहे, तुमची तब्येत कशी आहे, तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करताय का नाही, काय शेअर बिअर काय करताय का नाही, बेल आयकॉन दाबताय का नाही, जरा तुमचं म्हणून काय तर सांगा.
हर्षद भाऊ, तुमचा मीटअप कधी घ्यायचा आणि कुठं घ्यायचा?
मीटअप तसं म्हणला तर मित्रांनो, मी एवढा पण मोठा माणूस नाही, तुमच्यासाठी तर आपण मित्रच आहे आपण एकमेकांचा.
आपण मोठं नाही म्हणून मीटअप घ्यायचा की बाबा आपल्याला लोकांना जुळणं बोलणं झालं पाहिजे म्हणून मीटअप घ्यायचा.
भाई एकदा ऐकून घेतोस.
हा.
हा, बोला की, ऐकालोय.
कुठं आलतो? कुठं आलतो?
ठीक आहे, रस्त्यावर जाई.
इथं आहे की आलाय का बोलताना कुठं आलतो मी? हा, मित्रावर आलतो.
हा.
हा, म्हणजे मित्रापाशी आलतो.
आम्ही लय मोठी माणसं नाही काय तर.
आम्ही लय मोठी माणसं नाही.
हा, हे गरीब.
ए, अच्छा. आपण दोघं मित्रच आहे. ए, दोघं नाही रे. म्हणजे आपण सगळे मित्रच आहे.
आपण सगळे.
मी काय एवढा मोठा माणूस नाही, तरी पण एक मला पण मन समाधान आणि तुमचे पण एक मन इच्छा पूर्ण होण्यासाठी मला जर भेटणार असला तर मला काय नाही, बिंदास्त मला मेसेज करा, मी सगळ्यांचा रिप्लाय करतोय. त्यामुळे विषय काहीच नाही. रिप्लाय सगळ्यांना भेटतोय, मेसेज पण सगळ्यांना मी बघतोय, काही विषय नाही. त्यामुळे जर भेटू वाटलं मनापासून ना, उगाच आपलं आलाय काय बोलला नाही, मी बोलतो सोडा, त्याचा विषय नाही. पण हे जर बोलाय, बिंदास्त बोलाय मित्रांनो. आपण काय लय मोठा नाही किंवा आपण कोणापेक्षा बारका नाही, त्यामुळे बिंदास्त बोलायचं, मित्र असल्यासारखं बोलायचं. आणि एवढं पण बोला, पाक खालच्या तळीने बोलला तरी चालते आपल्याला, म्हणजे काय प्रायव्हेट बोलला तरी चालते, एवढा काही विषय नाही. बिंदास्त बोलायचं, मन हसून फुलून फुलून सगळं. वाटलं तर तुम्हाला मी चहा देतो 5 रुपयाला. त्यामुळे बिंदास्त, लाजायचं नाही काय नाही.
आम्ही तुम्हाला चहा देतो, तुम्ही आम्हाला जेवण द्या, काय विषय नाही, लाजू नका.
हा?
आम्ही तुम्हाला चहा देतो, तुम्ही आम्हाला जेवण द्या, लाजू नका, काय विषय नाही.
तुम्ही आम्हाला लाईक द्या आणि आम्ही तुम्हाला जेवण देतो.
तुम्ही आम्हाला चहा द्या आणि आम्ही तुम्हाला हे करतो.
चालते, भेटा तर बघू मग बघू. आणि विषय कसा आहे, कुणा कुणाला व्हिडिओ केलेला बघवत नाही, कुणा कुणाला बघवते. कोण म्हणते पहिला तू कर मग मी करतो, नंतर मग कोण करतच नाही. खरं आहे का नाही बादशाह?
कोण करते तसं?
तुला पण माहित आहे, आम्हाला पण माहित आहे. पण कसं आहे माहिती आहे काय, त्यानं पण आपलं नाव घेत नाही, मग आपण तर कशाला घ्यायचं? वरच्यावर आपलं लय नाही, आउट करायचं नाही, कॅच आउट करायचं. म्हणजे कळलं पण नाही पाहिजे कोणी आउट केलं आणि कोणी नाही केलं.
खरंय बा.
माझं बोलणं तुम्हाला कळलं नसणार आहे, तरी पण एक समजून घ्या. तर चला मित्रांनो, आता लागला हायवे, डायरेक्ट भेटूया भुजमध्ये. आणि आपलं नेमकं जेवण करायचं होते ते जेवण डायरेक्ट आपण हॉटेलमध्ये करतोय, हे आपण बघूया पुढच्या क्लिपमध्ये काय काय होते. कसं आहे माहिती आहे काय, आता मी सध्या तर तुमच्यासमोर लाईव्ह ड्रायव्हिंग करायली, मला पण माहित नाही पुढे गेल्यावर काय होणार आहे, म्हणजे काय सिच्युएशन होणार आहे, की बाबा पार्किंगला आपल्याला जायला वेळ लागणार आहे का, रस्त्यात कुठलं तर चांगलं जेवण मिळलं की आपण खाणार आहे. तुम्हाला तर पहिलाच माहित आहे आपण जेवणासाठी आहे हावर, काही चांगलं दिसलं गेला खायला, असा विषय आहे. त्यामुळं बघूया पुढच्या क्लिपमध्ये काय काय होते. तर तुम्ही पण जरा चहा नाश्ता करा, संध्याकाळचे 4 वाजल्यात, निवांत आपलं चहा बिस्किट खावा. चला.
मित्रांनो, इकडच्या महिलांचा पोशाख बघू शकताय, म्हणजे हे काय वेगळंच आहे ते. काय म्हणते याला रे? काय म्हणते रे की ते दया हा, कच्ची कच्ची माडू.
कच्ची ड्रेस. कच्ची माडू.
हा, ती त्यापैकी तसला पेशावा इथला.
घागरा चोळी.
हा, हा, हा. कंटिन्यू घागरा चोली घालून फिरतात बायका या बाजूला. हा.
में चला रे गया, झूठा तारा वायदा ने झूठी तारी कसमे.
आणि पूर्ण म्हणजे पूर्ण त्यांचा म्हणजे अंगचा एक ना एक भाग पूर्ण झाकून गेलेला असतोय, त्यामुळं इज्जत आहे समाज में, इज्जत आहे उनको.
जगली पाहिजे, गुजराती जगली पाहिजे.
हा हा, गुजराती जगली पाहिजे, सगळी जगली पाहिजे. हा.
जेठालाच आठवते नाही इथं कच्छ मध्ये आल्यावर.
हा. जेठाला आठवत आम्हाला, चाय पिऊ बिस्किट खाऊ, चाय पिऊ बिस्किट खाऊ.
चाय पिओ बिस्कुट खाओ, चाय पिओ बिस्कुट खाओ, संपला विषय.
चला मित्रांनो, भेटूया आता भुजमध्ये काय तर खायला थांबल्यावरच. चला.
भाव कसं झाले?
एक नंबर केलाय.
केलायच नाही, कसं आहे त्याने केली, मी कशाला करू?
एक नंबर आहे.
फाफडातलं फबून येत नाही आपल्याला, खायला तेवढे येते बघ बघा बघ.
अभी अभी ऐसा लग रहा है जेठालाल की जिंदगी जी रहा हूँ.
हम्म.
केम छो मजामा?
हे हे सूप पिओ फाफडा खाओ, सूप पिओ फाफडा खाओ.
गांडू छे छे.
लगता है भगवान ने सारी
मुसीबत की जड़ इधर ही भेज दी.
मुसीबत की जड़ इधर ही भेज दी. मित्रांनो, ह्यो हाय भुजचा रस्ता. ही भुजचा ह्यो डांबरीचा रस्ता हाय. या रस्त्यावर झाले नदी बघा, ही नदी बघा. खरं तर ही घाण पाणी ह्यात उभारू नये, पण आता काय करायचं, चालायचं रस्त्यावरच पाणी व्हायला लागले.
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव ह्यो कसलं पान.
आता हे डंपर चाललाय ना, या डंपरच्या तिथं पुढं आपला आत रस्ता गेलाय पार्किंगचा. आता पार्किंगचा जर पूर्ण नदी झाल्यास जाऊ कसं ही कळीन झाले, काय कळेना काय आता ही.
त्यातच आहे, चला.
आता पण पाणी चालले कुठं?
डोंगर असल्यामुळे सगळं पाणी इकडे येणार आहे रे. साईडला डोंगर आहेत ना ते.
हा बादशाह होईल तेवढं सिगरेट वाटलं की घेऊन गाडीत जाऊया आपण. चल.
चल बघ,
बघितलं का बादशाह पाण्याची ताकद कशी आहे?
गाडी सरकला का तिकडे?
हा होय, पाण्याची ताकद बघितलात काय? होय का असली बाबा <laughs> समुद्र झाले म्हणले
गाडी.
म्हणले हो.